आता आम्ही पोचलेलो आहे किल्ल्यावर आणि हा सुंदर असा नकाशा झालेला आहे राजगड किल्ल्यावरती. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. नमस्कार मंडळी, आज चाललेलो आहे मी राजगड. खूप दिवसापासून प्लॅन चालू होता राजगडला जायचा. ही आहे आपली गाडी, तर चला मग. पुण्यापासून राजगड 45 ते 50 किलोमीटरच्या अंतरमध्ये आहे. हा आहे प्रतीक, मामाचा मुलगा. ती थंडगार सकाळ, रोडच्या साईडनं पसरलेली फुलं पाहत आम्ही चाललेलो आहे राजगडच्या दिशेने. 2 तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोचलेलो आहे गडाच्या इथं पार्किंगमध्ये आणि इथं गाडी पार्क करून आम्हाला जायचं आहे आता चालत. आता इथून चालत गेल्यानंतर आम्ही जाऊन पोचू पाली दरवाजाकडे. पाली दरवाजा हा गडाचा मेन दरवाजा आहे. राजगड किल्ल्याला टोटल 4 एंट्री पॉईंट आहेत. त्याच्यामध्ये पाली दरवाजा हा मेन दरवाजा आहे. राजगड किल्ल्याची उंची टोटल 1376 मीटर आहे. आता आम्ही चालायला स्टार्ट केलेलं आहे आणि बघू आता वरती जाण्यासाठी किती टाईम लागतो. जर तुम्ही कोणी राजगड पाहायला येत असाल मॅपच्या सहाय्याने आणि तुम्हाला जायचं आहे पाली दरवाजापासून, तर तुम्ही राजगड असं सर्च करू नका, राजगड पाली दरवाजा असं सर्च करा. जर तुम्ही राजगड सर्च केला तर तुम्हाला मॅप चोर दरवाजापासून घेऊन जाईल. 1 तासाच्या ट्रॅकनंतर आम्ही आलेलो आहे राजगडच्या पायथ्याशी आणि राजगडच्या पायथ्याशी आल्यानंतर एकच गाणं आठवतं.
शिवरायांचं नावर, हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
आता आम्ही पाली दरवाजातून एंट्री करून आत आलेलो आहे आणि हा पण एक पाली दरवाजाचा भाग आहे. आणि इथं आजूबाजूच्या खेड्यातील लोक ढोल, ताशा, ध्वज, शस्त्र घेऊन आलेले आहेत गडावरती.
आता आम्ही आलेलो आहे किल्ल्याच्या मेन अवशेषजवळ. आता इथून वरती दिसत आहे बालेकिल्ला. डावी साईडला आहे सुवेळा माची, उजवी साईडला आहे संजीवनी माची, आमच्या पाठीमागे आहे पद्मावती माची. आता आम्ही पहिला जाणार आहे पद्मावती माची बघायला. या पद्मावती माचीवरच काही राजवाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. पद्मावती माचीवर आल्यानंतर आम्हाला पहिल्यांदा दिसत आहे रामेश्वर मंदिर. मंदिराच्या आतमध्ये महादेवाची शिवकालीन पिंड आहे. पिंडीचं दर्शन करून आम्ही चाललेलो आहे पद्मावती देवीच्या मंदिरकडे. पद्मावती देवीचं दर्शन करून आम्ही बाहेर आलेलो आहे. असे म्हटले जाते की राजाने जेव्हा राजगड जिंकला तेव्हा गडावरती बरंच बांधकाम करून घेतलेलं आहे. त्याच्यामधलंच एक हे पद्मावती देवीचं मंदिर. महाराजांची पहिली पत्नी राणी सईबाई त्यांचा पण निधन इथंच राजगडावरती झाला आणि त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या आई होत्या. आता आम्ही जाणार आहे सुवेळा माची आणि सुवेळा माचीकडे तुम्हाला चिलखती बुरुज आणि निसर्गाने तयार केलेलं नेडं. नेडं म्हणजे तुम्ही फोटो व्हिडिओमध्ये बघितलाच असणार, एक दगडामध्ये होल पडलेला आहे. 15 मिनिटाच्या ट्रॅकिंगनंतर आम्ही पोहोचलेलो आहे चिलखती बुरुजाकडे. असे म्हटले जाते की 1670मध्ये शूरवीर तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा जिंकला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज याच बुरुजावरती होते. त्या लढाईमध्ये शूरवीर तानाजी मालुसरे मरण पावले. हे महाराजांना समजताच महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला. त्यानंतर कोंढाणा किल्ल्याचे नाव सिंहगड ठेवण्यात आले. आता आम्ही पोहोचलेलो आहे चिलखती बुरुजावरती आणि इथं समोर दिसत आहे सुवेळा माचीचा एंड पॉईंट. आता आम्ही जाणार आहे सुवेळा माचीच्या एंड पॉईंटकडे.
हेच आहे ते निसर्गाने तयार झालेलं होल. याला हत्ती प्रस्तर असेही म्हणतात. हे आहे सुवेळा माचीचे एंड पॉईंट. आता आम्ही चाललेलो आहे बालेकिल्ल्याच्या दिशेने. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. स्वराज्याची राजधानीचा मान राजगडाला मिळाला. राजगडाला अगोदर मुरुंबदेवाचे डोंगर असे म्हणून ओळखले जायचे. 10 मिनिटाच्या ट्रॅकनंतर आम्ही पोचलेलो आहे बालेकिल्ल्याच्या एक्झॅक्ट खाली आणि आम्हाला आता इथूनच वरती जायचं आहे आणि ही वाट जरा रिस्की आहे. ही वाट आहे 80 to 85 डिग्रीमध्ये आणि साईडने रेलिंग लावलेलं आहे. ते रेलिंग पकडून तुम्ही वरती जाऊ शकता.
कारण ते वरनं खाली येताना इतके गोळ आहेत ना पायाला ते, आणि लेडीज लय घाबरतात, त्याच्यामुळं थोडं समजून घ्या.
मध्येच कॅमेरा बंद करावा लागला, कारण एका हातामध्ये मोबाईल पकडून वरती चढता येत नव्हतं. शक्य झालंच तर खाली जाताना तुम्हाला दाखवू की वाट कशा प्रकारे आहे. आता आलेलो आहे बालेकिल्ल्याच्या महादरवाजाकडे. आता इथूनच आम्हाला बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करायचा आहे. असे म्हटले जाते की अफजल खानाचं मुंडकं इथं बालेकिल्ल्यावरती गाडलेलं आहे. महाद्वारातून आत आल्यानंतर पहिल्यांदा लागलेलं आहे जननी देवीचं मंदिर. या पायऱ्या चढून जाणार आहे आम्ही बालेकिल्ल्याच्या टॉप व्ह्यूला.
लय मोठा आहे हे वातावरण, सगळं खाली पडालय पाणी.
वरती चढून आल्यानंतर लागलेलं आहे चंद्रकोर तळं. पाऊस पण चालू झालेला आहे. आता इथं समोर एक मंदिर दिसत आहे, तिथे जाऊन आम्ही थोडा वेळ थांबू. हे आहे ब्रह्मेश्वर मंदिर. आतमध्ये पेंडी दिसायले. आता पाऊस जाईपर्यंत आम्ही इथं थांबणार आहे. पाऊस गेल्यानंतर पुढचा प्रवास.
हाच वापरतोय.
15 मिनटं वाट बघितली, पाऊस का जात नाही आहे, पाऊस वाढतच चालला आहे.
आज कसं घेतलं नाही, हा बॅग मध्ये घेऊन जातो ते. आपलं हे नसते का?
तब्बल अर्धा ते पावणा तासाच्या नंतर पाऊस थांबलेला आहे आणि धुकी पण खूप पडलेलं आहे.
इकडून जायचं का इकडे?
धुकीमुळे काही दिसत नाही झालेलं आमचं. आलेलो आहे बालेकिल्ल्याच्या टॉप व्ह्यूला आणि इथे दिसत आहे सदर.
पूर्ण बालेकिल्ला बघून उतरत आहे खाली.
शुभम, गोट्या कपाळात जातील. त्याच्यामुळे सांगतो.
बालेकिल्ल्यावरून उतरून खाली आलेलो आहे. आता जाणार आहे संजीवनी माची. पाऊस परत येणार आहे वाटतं. आता वाजलेले आहेत 5. आम्ही गड उतरायला स्टार्ट करणार आहे 6 वाजता. एक तासामध्ये संजीवनी माची किती बघता येईल तेवढी बघूया. संजीवनी माचीकडे जाताना आम्ही दोघंच होतो. आता आम्हाला साथ मिळाली आहे डॉगेश भाईची. संजीवनी माचीवर बघण्यासारखं खूप काही आहे, पण आता पाऊस आणि धुक्यामुळे काय दिसत नाही झालं आहे, म्हणून आम्ही परत चाललो आहे. पावसामुळे संजीवनी माची अपुरी राहिलेली आहे. आम्ही ती नेक्स्ट टाईम आलो तर पूर्ण करू. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शंभू, जय शिवराय.
Thanks. Love you. Forever.